हा मोदक खाताना तिरुपती बालाजीच्या प्रसादाची तुम्हाला नक्कीच आठवण होईल. पेढ्यासारखा रुचकर लागणारा असा हा मोदक. नमस्कार, मी प्रमिला, PHD कुकिंगच्या मोदक सिरीजच्या 8व्या भागात आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. हा मोदक बनवण्यासाठी मी घेतलेला आहे बेसन, साखर, दूध, तूप, दुधाची साय, कोकोनट पावडर. त्या सर्वांचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सुरुवातीला गॅस चालू करून 1 कप बेसन कढईत घेतलं. बेसन जरासं जाडसर असेल तर आणखीनच उत्तम. कोरडं पीठ भाजणं सोपं जातं म्हणून त्यात दूध तूप काही न टाकता सुरुवातीला पीठ हलवत राहिले. 2-3 मिनिटांनंतर त्यामध्ये पाव कप तूप टाकलेलं आहे. एखादा टेबलस्पून तूप आणखी तुम्ही ॲड करू शकता. जोपर्यंत पिठाचा खमंग वास येत नाही तोपर्यंत मीडियम फ्लेमवर आता हे बराच वेळ परतावं लागणार आहे. सुरुवातीला मी कोरडं पीठ 5 मिनिट भाजलं होतं. तूप टाकल्यावर पुन्हा 5-6 मिनिट परतल्यावर पिठाचा खमंग वास येतोय. आता यात अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आणि परत ते 1 ते 1.5 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं. कोकोनट पावडर घरी बनवा किंवा बाजारातून फ्रेश विकत आणू शकता. 1 ते 1.5 मिनिटानंतर त्यात 2 टेबलस्पून साय, अर्धा कप दूध, पाऊण कप पिठी साखर टाकलेली आहे. साखर शक्यतो बारीकच करून घ्यायची म्हणजे ती लवकर विरघळते. इथं दूध आणि साय वापरल्यामुळं पिठाला पेढ्यासारखी चव येण्यास मदत होते. आता हे जरासं घट्ट झालेलं आहे तेव्हा शेवटी त्यात विलायची पावडर टाकायची. शेवटी टाकल्यामुळं त्याचा सुगंध टिकून राहतो. पाव कप दुधातलंच 1 टेबलस्पून दूध मी बाजूला काढून ठेवलं होतं आणि त्यात चिमूटभर फूड कलर मिक्स करून ठेवला होता, तो पण मी यामध्ये टाकला आहे आता. आणि पुन्हा अर्धा मिनिटापर्यंत ते हलवून घेतलं. बेसन अतिशय सुगंध येईपर्यंत भाजल्यामुळं त्याचा रंग जरासा ब्राऊन बनतो. असा घट्टपणा आला की गॅस बंद करायचा आणि हे थंड करायला ठेवायचं. आता हे थंड होईपर्यंत आपण याचं सारण बनवून घेऊया. सारण बनवण्यासाठी मी 2 चमचे काजूचे बारीक तुकडे, 2 चमचे बदामाचे काप, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस आणि 4 चमचे एकदम बारीक चिरलेली खजूर घेतली आहे. सगळं नीट मिक्स करायचं आणि अशी लहान गोळी बनवून घ्यायची. बाकीच्या सारणाच्या पण त्याच आकाराच्या गोल गोळ्या बनवायच्या. आता सारण तयार आहे, पीठ पण थंड झालेलं आहे. मोदकाच्या साच्यामध्ये जे आपण बनवलेलं मिश्रण आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं. साच्याला तूप लावण्याची अजिबात गरज पडत नाही. आणि मध्यभागी सारणाची बनवलेली गोळी भरून घ्यायची. वरच्या बाजूने पुन्हा पीठ लावून घ्या आणि साचा अलगद उघडा. खालच्या सपाट बाजूने मोदक काढून घ्यायचा. बघा, असा सुंदर आणि चविष्ट बेसन पिठाचा मोदक तयार होतो. बाकीचे मोदक पण अशाच पद्धतीनं करून घ्यायचे. तर नक्की करून पहा असा स्वादिष्ट मोदक. आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन मोदक रेसिपीसोबत. तोपर्यंत दररोज व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.